नमस्कार, मी Basavaraj Mundkar, U P L Advanta seed चारा विभाग प्रतिनिधी, सातारा. तर दोन हजार चोवीस कृषी बारामती येथे आपले एक जुने शेतकरी आले जे की धाराशिव जिल्ह्यामधून आले आहेत. अ, तर त्यांना आपण मेगा स्वीटबद्दल त्यांना मनोगत अ, व्यक्त करणार आहेत, ते थोडक्यात माहिती घेऊया त्यांच्याकडून. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं मोबाईल नंबर आणि नाव सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव अभिजित अनिल टेकाळे पाटील.
हं,
माझं गाव अ, कळंब, धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुका.
बरं. अ, सर्व प्र प्रथम तुम्हाला मेगा स्वीटबद्दल अ, माहिती कुठून भेटलेली आहे?
माहिती मला यूट्यूबवरून भेटली, यूट्यूबद्वारे माहिती भेटली.
यूट्यूबद्वारेच भेटली.
मी अरविंद पाटील अ, आपले जे दूध उत्पादक आहेत महाराष्ट्रातले, त्यांना थोडं फॉलोअप करत होतो.
अच्छा. हां हां. अच्छा.
त्यांच्या हिशोबानं सगळे चारा पिकं जे आहेत ते मी घेत होतो.
हं, हं. पूर्वी काय चारा पीक वाण करायचे तुम्ही सुरुवातीला माहिती भेटण्याच्या अगोदर?
पूर्वी आपलं साधी ज्वारी, साधी मका, लोकल मकाच हेच घेत होतो.
लोकल ज्वारी. अच्छा. हां हां. अ, जेव्हापासून आता मेगा स्वीटचं तुम्ही असं लागवड सुरू केली आहे, तुम्हाला काय फरक जाणवला आहे पूर्वीच्या चाऱ्यामध्ये आणि आता मेगा स्वीट वगैरे ॲडव्हान्टेज वाढणार?
फरक फरक म्हणजे असं आहे की दूध व्यवसायात चारा व्यवस्थापन सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हम्म. हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे.
आणि एकरी जर टनेज जर बघितलं आणि त्याचं जे म्हणजे क्वालिटी जर बघितली चाऱ्याची, आता मी मागं दोन एकरचा प्लॉट केला होता तर मला पन्नास टन मुरघास झाला, तरी जेमतेम झाला.
हम्म, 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 हम्म.
जर माझं अजून व्यवस्थापन चांगलं झालं असतं, कारण माझे तण ते तण मला नियोजन करता आलं नाही त्याच्यामध्ये, ते जर नियोजन चांगलं झालं असतं तर माझं एक साठ ते पासष्ट टन माझा मुरघास झाला असता.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. म्हणजे आता तुम्ही एकंदरीतच मुरघास केलेला आहात, म्हणजे तुम्हाला अनुभव पण आला असेल.
हो,
तर अ, दुधामध्ये काय फरक जाणवलाय मुरघास वापरायला म- सुरुवात केल्याच्या नंतर सुद्धा मेगा स्वीटच्या?
बरोबर आहे. आता दोन वेळेस मुरघास केला मी, फक्त ह्याची स्टेज योग्य पाहिजे, कारण ज्यावेळेस ते फुलोऱ्यात आले त्यावेळेस ते त्याचा जर मुरघास केला तर मका, हां हां तर ते म म मकापेक्षा चांगला रिझल्ट आहे.
हम्म, हम्म. हो, स्टेज फार महत्वाची असते. हां, थोडंसं फुलोरीच्या नंतरची स्टेज असते त्याची मुरघासाची जी असते दुधामध्ये वगैरे फरक जाणवलाय तुम्हाला.
हो,
तरी एकरी किती ॲव्हरेज टनेज निघाला होता तुमचा मुरघासाचा?
माझं पन्नास म्हणजे पन्नास टन निघालं, सॉरी दोन एकरमध्ये पन्नास टन निघालं, पंचवीस टन.
दोन एकरमध्ये पन्नास टन, एकंदरीत पंचवीस टन हे तुम्हाला ॲव्हरेज एकरी भेटलेली आहे.
हो, साधं साधं नियोजन म्हणजे प्रॉपर कुठलंच नियोजन नाही करता.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मी पेरणी केली होती तर कंपनीत शिफारस टोकन करायला होती, तर मी पेरणी केली होती.
हो हो, टोकन पद्धतीने बरोबर. आता तुम्हाला म्हणजे बाकी तुमचे ज्या जवळपासचे शेतकरी काय वापरतात चाऱ्यामध्ये वगैरे?
आता माझं कडं बघून त्यांनी पण चालू केलं आहे आता.
तुमच्याकडे बघून नवीन शेतकऱ्यांनी सुद्धा सुरुवात केली आहे.
हां, हो हो.
चालेल चालेल. आता तुमच्याकडे पाण्याची परिस्थिती काय आहे?
पाण्याची परिस्थिती आहे बऱ्यापैकी कमी आहे पाणी पण पुढं.
म्हणजे आता तुम्हाला आता बेस्ट पर्याय म्हणजे मक्याऐवजी मेगा स्वीट रिकमेंड कराल तुम्ही.
हो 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 हो,
आता नवीन दूध उत्पादकांना काय सांगू शकेल इच्छिता आता नवीन जे आहेत तुमच्या भागातील?
शंभर टक्के. नव नवीन दूध नवीन दूध उत्पादकांनी एक वेळेस आम्ही सांगतो म्हणून नाही, स्वतः एक दहा गुंठे वीस गुंठे एकदा अनुभव घ्यावा, त्यांना त्याच्यातूनच समजून येईल आणि ते मेगा स्वीट करतील.
हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म. जसं की पाहू शकता दादांच्या म्हणण्याप्रमाणे ज्या भागात पाण्याची कमतरता आहे त्यांनी अवश्य मक्याला मक्याऐवजी तुम्ही आता मेगा स्वीटमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला एकंदरीत आता मेगा स्वीट म्हणजे आता हिरवा चारा म्हणजे ॲडव्हान्टाचा मेगा स्वीट आणि बाकी वाण आहेत असं म्हणायचं आहे.
हो हो हो.
चालेल, धन्यवाद दादा.